Preview. Preview.
वाटते येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकीकडे अमर काळे आहे राष्ट्रवादीकडून, दुसरीकडे तुम्ही भाजपचे आणि तुमच्या सुनेने तुमच्या म्हणजे स्पर्धेमध्ये फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल?
त्यामुळे निश्चिंत आहे.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे. असाच लोकसभेचा बिगुल वाजला असता संपूर्ण महाराष्ट्रासह जिल्ह्यात, जिल्ह्यासह तालुक्यात, तालुक्यासह ग्रामीण भागातला आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. अशातच भाजपचे अधिकृत उमेदवार रामदासजी तडस यांनीसुद्धा प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि सध्या ते कार्ला येथील या ग्रामीण भागात येऊन आज त्यांनी प्रचाराच्या इथे सुद्धा नारळ फोडलेले आहे आणि सध्या कार्ला येथे यात्रा सुरू आहे आणि संपूर्ण यात्रेत त्यांनी फेरफटकासुद्धा मारलेला आहे. भाऊ, तुमचं MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीमध्ये स्वागत आहे. नेमकं तुम्ही जनतेला काय संदेश देणार?
गेल्या 10 वर्षापासून मी या ठिकाणी येत आहे. ज्या ज्यावेळेस यात्रा राहते त्यावेळेस येऊन दर्शन घ्यायचे आणि मला ती भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आमदारासोबत येण्याचं काम मला या ठिकाणी पडलं. या देवस्थानच्या माध्यमातून हे तीर्थक्षेत्र व्हावं म्हणून आमचे आमदार प्रताप अडसड यांनी फार मोठा प्रयत्न केला आणि मला वाटते ब वर्ग तीर्थक्षेत्र प्रस्तावित आता आणि या ठिकाणी येणारे महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी येतात. विशेष म्हणजे वर्धा जिल्ह्यातून सर्वात जास्त भाविक या ठिकाणी पैदल यात्रा या ठिकाणी करतात. एक भावना आहे, एक दैवत आहे, त्यानिमित्त या ठिकाणी सर्वजण दर्शन घेतात. ईश्वराचरणी प्रार्थना करतो की हे वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं आणि हा देश तिसऱ्या अर्थव्यवस्थेत यावं आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं स्वप्न जे आहे, जोपर्यंत हा देश तिसऱ्या अर्थव्यवस्थेत येत नाही तोपर्यंत हा देश सक्षम होत नाही. त्या दृष्टीने सक्षम करण्याचं पाऊल या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उचलले.
काय चित्र वाटते येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये? एकीकडे अमर काळे आहे राष्ट्राकडून, दुसरीकडे तुम्ही भाजपचे, तुम्ही दोनदा विद्यमान खासदार राहिलेले आहे. काय चित्र वाटते? चित्र बदललं वाटून बदललं का? का बदलणार नाही? अबकी बार 400 बार जो चालत आहे, काय सांगाल?
2014 आणि 2019पेक्षा जास्त मतांनी मी यावेळेस निवडून येईल, कारण काँग्रेसचा आयात केलेला उमेदवार इकडे आहे, त्यामुळे काँग्रेसवाले नाराज आहे आणि जे वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काम करत आहे त्यांना असं वाटत होतं की आम्हाला उमेदवारी मिळेल, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही, ते सुद्धा नाराज आहे. म्हणून एकमेकाचं नाराजीचं वातावरण आम्हाला पोषक आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही गेल्या 10 वर्षाच्या कालावधी आमचे आमदार असो किंवा मी स्वतः या ठिकाणी फार मोठा नॅशनल हायवे रोड असो, रेल्वेचे कामं असो, हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलं आहे. त्यामुळं जनतेचा विश्वास आहे आणि 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशासाठी घेतलेले अनेक निर्णय, तो राम मंदिराचा असो, 370चा असो, जलजीवन मिशनचा असो, किंवा अनेक महिलाचं 33% आरक्षण असो, हे फार मोठे निर्णय 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये घेतले. त्याच्यामुळे विजय माझा निश्चित आहे. माझा विजय म्हणजेच या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मत देणं आहे. त्यामुळे मी निश्चिंत आहे.
आणि तुमच्या सुनूने तुमच्या म्हणजे स्पर्धेमध्ये एक फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल?
ते कोर्टात केस आहे, ते मुलाचा आणि सुनेचा वाद आहे, तो वाद कोर्टात आहे गेल्या 4 वर्षापासून.
पण तुमच्यावरती आरोप प्रत्यारोप करत आहे. आज तुम्ही उभे आहे, आज निवडणूक रिंगणामध्ये आहे, आज महत्त्वाचा तुमचे दिवस आहे, अशा दिवसामध्ये काय सांगाल?
काय विरोधकाजवळ आता कोणता विकासाचा अजेंडा नाही आहे आणि विकासाचा अजेंडा घेऊन समोर यायला पाहिजे, परंतु घरगुती वाद समोर आणायचा आणि यामध्ये हस्तक्षेप करायचा. विशेष म्हणजे गेल्या 3 वर्षापासून हे प्रकरण कोर्टात आहे आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळं मी काही खूप काही या ठिकाणी बोलणार नाही, परंतु विरोधकाची पायाखालची वाळू घसरली आहे, त्यांना माहीत आहे हार ही निश्चित आहे आणि पवार साहेबाची ही शेवटलीच निवडणूक आहे. म्हणजे मला वाटते जूनपासून राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबाचा अस्तित्वच मिटून जाईल, या ठिकाणी राहणार नाही, ही परिस्थिती पवार साहेबाची आहे.
नक्कीच जे काही सुरू आहे महाराष्ट्रामध्ये हे एक बदनामीचं एक विरोधकांचं एक षडयंत्र आहे, असे सुद्धा रामदास तडस यांनी जनतेला एक संदेशसुद्धा दिलेला आहे. तर बघत राहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.inवर भेट द्या. धन्यवाद.